माणसं आपल्याला बदलणं काळाची गरज आहे. माझ्या कोळी समाज बांधवांची देखील न्याय हक्काची लढाई गणेश अंकुशराव वडीलधारी त्या ठिकाणी भांडताना बोलताना दिसतात, पण त्यांच्यावरती देखील अन्याय अत्याचार, लिंगायत समाजावरती अन्याय अत्याचार. मग तुम्ही शेतकऱ्यांच्यासाठी काम करत नाही, माता भगिनींच्यासाठी काम करत नाही, बेरोजगार तरुण तरुणींच्यासाठी काम करत नाही, समाजा समाजासाठी त्या ठिकाणी काम करत नाही. मग तुम्ही लाडक्या बहीण योजनेचे सांगत असताना त्याच माझ्या अंगणवाडी सेविकाचे मानधनात वाढ करा म्हणून बिचाऱ्या त्या ठिकाणी प्रत्येक आंदोलनात सहभागी झाल्या, परंतु त्या दरम्यान तुम्ही त्यांच्याकडे देखील दुर्लक्ष केलं. आशा वर्कर भगिनींच्याकडे देखील आंदोलन करून बिचाऱ्या दमून गेल्या. जुन्या पेन्शन योजनेतले बांधव आपले आंदोलन करून दमून गेले बंधूंनो, पण त्यांच्या न्याय हक्काच्या लढाईत सरकार त्यांच्या पाठीमागे उभा राहिला नाही. म्हणून जर आपल्याला भविष्यात सर्वसामान्य मायबाप जनतेला, शेतकऱ्याला जर आपल्या विचाराचं सरकार आणायचं असेल, आपल्या वाडवडिलांना मन त्या ठिकाणी ग्रामीण भागात, शहरी भागात इडा पिडा टळू दे आणि बळीचं राज्य येऊ दे, बळीराजाचं शेतकऱ्याचं जर राज्य आणायचं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला हाताच्या चिन्हासमोरचा आशीर्वाद त्या दरम्यान द्यावा लागेल. ही विनंती करण्यासाठी बंधूंनो त्या ठिकाणी तुमच्या समोर मी या ठिकाणी उपस्थित आहे. आज मी लोकसभेच्या केलेल्या प्रामाणिक कामाच्या जोरावर महाविकास आघाडीकडे बंधूंनो उमेदवारी मागत होतो. एका महिन्यापूर्वी या जनाशीर्वाद यात्रेच्या निमित्तानं सतरा दिवस वेगवेगळ्या गावात मुक्काम करून, वेगवेगळ्या भागात मुक्काम करून एकशे दोन गावापर्यंत जात असताना नानाने जोडलेल्या आपल्या लोकांच्या वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घेत असताना मी सांगितलं होतं बंधूंनो की मी महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून तुमच्या समोर आशीर्वाद मागायला येईल. मला आदरणीय खासदार ताईंच्या त्या ठिकाणी पाठपुराव्यामुळे, भक्कम लढाईमुळे Congress पक्षाची उमेदवारी मिळाल्यानंतर जाणून बुजून अडचणीत आणण्यासाठी, ना त्रास देण्यासाठी, खिंडीत पकडायसाठी बंधूंनो भारत नानांच्या काळात देखील तीच पद्धत बऱ्याच वेळा झाली, पण जाणून बुजून त्रास देण्यासाठी काही लोकांनी चुकीचे पद्धतीनं जे पाकिट मार असेल, उचल गँग या दोन तालुक्यात तयार झाल्या, त्यांनी जाणून बुजून अडचण करण्याचं बंधून काम केलं. आणि राज्यातले नेते मंडळींचे देखील मी पहिल्या नारळ फोडलेल्या दिवसापासून विनंती करत होतो की माझी लढाई या चुकीचं भाजपचं सरकार खाली खेचण्यासाठी आहे, चुकीचा लोकप्रतिनिधी खाली खेचण्यासाठी आहे. माझ्या लढाईत तुम्ही देखील सहकार्य करा. माझी लढाई बाकीच्या कुणाबरोबर देखील नाही. माझी लढाई एकट्या भगीरथ भालक्याच्या स्वार्थासाठी, स्वतः त्या ठिकाणी माझ्या कुटुंबाच्या प्रपंचासाठी नाही, माझ्या या मायबाप जनतेच्या स्वाभिमानासाठी आहे आणि तुमच्या लोकशाही पद्धतीनं ताट मानेनं जगण्यासाठीची बंधुची लढाई आहे. पण नेते मंडळींना देखील ते रुचलं नाही.
त्यांनी आज शिवतीर्थावर येऊन माझ्यावरती टीका टिप्पणी केली. बंधूंनो, महाविकास आघाडीच्याच उमेदवाराच्या प्रचाराला तुम्ही आल्यानंतर तुम्ही बोलायला कोणावरती पाहिजे होतं? तुम्ही बोलायला या सरकार ज्यांचं बदलायचं त्यांच्यावरती त्या ठिकाणी बोलायला पाहिजे होतं. तुम्ही या विद्यमान लोकप्रतिनिधी हुकुमशाही दंडेलशाही पद्धतीनं अन्याय अत्याचार केलेला तुम्ही बोलायला पाहिजे होतं. पण तुम्ही एक चकार शब्द त्यांच्यावरती बोलला नाही. तुम्ही बोलला भगीरथवर. काय सांगितलं भगीरथनं त्या ठिकाणी काय केलं? गद्दारी केली आहे. आणि ज्या भगीरथ भालकेच्या बापाच्या शेवटच्या श्वासापर्यंत देखील ज्याने तुमच्याशी निष्ठा वाहिली होती, शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्याशी निष्ठा वाहिली होती, त्या भगीरथनं देखील ताईंना विनंती केली होती की महाविकास आघाडीची मी उमेदवारी ताई मागतोय. तुमच्याकडे फॉर्म भरला होता, अर्ज मागणी केली होती तुमच्याकडे. मधून एकोणीस तारखेपासून अठ्ठावीस तारखेपर्यंत मला मुंबईत थांबवून घेतलं. आणि अन्याय अत्याचार या जिल्ह्यात अनेक ठिकाणी अनेक तालुक्यात कशा पद्धतीने तिकीट वाटली तुम्ही देखील बघितलंय, अनुभवलंय बंधूंनो. मग अशा पद्धतीने जर चुकीचा अनुभव येत असेल बंधूंनो, तर ती ताई वाघिणीसारखी माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहिली आणि त्या केलेल्या प्रामाणिक कामाची चीज त्या ताईने केलं. आणि म्हणून बंधूंनो, आज येऊन जर माझ्यावरती टीका करत असेल तर यांना नेमकं काय करायचं आहे तुम्ही त्या ठिकाणी ओळखून घ्या. यांना महाविकास आघाडीची जागा वाढवायची नाही, इसार घेऊन पुढच्याच काम करायचं. आणि म्हणून अशा लोकांना भिडायची आणि अंगावर घ्यायची सवय भालक्यांना अनेक दिवसापासून आहे. या शिवतीर्थावर माझ्या वडिलांनी इथल्या मायबाप जनतेच्या संरक्षणासाठी अनेक लोक अंगावरती त्या ठिकाणी घेतलेले आहेत. दोन हजार नऊच्या काळात देखील असाच प्रसंग माझ्या वडिलांच्या वरती त्या ठिकाणी आला होता. मात्र मायबाप जनतेच्या हितासाठी तुम्ही कोणी अन्याय अत्याचार करायला पुढे आला तर त्याला त्याची तशीच पद्धतीची जागा दाखवेल हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुढे तुम्हाला त्या ठिकाणी सांगतो. आणि तुम्ही लोकशाही पद्धतीनं वागलं पाहिजे, बोललं पाहिजे. चुकीच्या पद्धतीनं मी त्या ठिकाणी गद्दारी केली, मी चुकीचं वागलो त्या ठिकाणी जर असं मायबाप जनतेला वाटत असेल तर तो उद्याचा निकाल, उद्याचा त्या ठिकाणी आशीर्वाद देण्याची भूमिका बंधूंनो मी तुमच्या हातात त्या ठिकाणी सोपवतोय. आणि म्हणून तुम्ही त्या गोष्टीचा न्याय द्यावा. खरा कोण, अधिकृत कोण, अनाधिकृत कोण, पण चुकीची बंधूंनो लोकांच्या पुढे दिशाभूल करण्याचं पाप आणि काम ज्या लोकांनी केलंय त्याला उद्याच्या वीस तारखेच्या मतदान रूपी आशीर्वादातून आपल्याला त्या ठिकाणी दाखवून द्यावं लागेल. आणि म्हणून मी अधिक वेळ न घेता इथल्या तमाम वडीलधारी मायबाप जनतेला आवाहन आणि विनंती करतो.
प्रचाराचा सहा तारखेला नारळ फोडल्यापासून एकशे दोन गावापर्यंत जाऊन आलो, दुसऱ्यांदा या महिन्यात त्या ठिकाणी जाऊन आलो आणि त्यांना आव्हान आणि विनंती करत असताना अनेक वडीलधारी मायबाप जनतेने या प्रतिकूल अडचणीच्या काळात पाठीमागं उभा राहण्याची भूमिका माझ्या पाठीमागे घेतली आहे. कारण या गावोगाव जात असताना कुणी माता भगिनीने खिशातलं कमरातलं दोनशे रुपये, शंभर रुपये, पाचशे रुपये वाटेल तशी मदत हातात त्या ठिकाणी देत असताना माझ्या वडिलांनी जर काय कमवलं असेल तर माझ्या वडिलांनी माणुसकी त्या ठिकाणी कमवली आहे. आणि म्हणून त्या प्रतिकूल अडचणीच्या काळात ही जी लढाई लढतोय, अडचणीच्या संकटाच्या काळात बंधूंनो, विधान वडिलांचं छत्र हरवल्यानंतर माझी विधानसभेचा त्या ठिकाणी पराभव झाला. साखर कारखाना काढून घेण्यासाठी देखील अनेकांनी त्या ठिकाणी प्रयत्न केला. त्यानंतर या साडेतीन पावणे चार वर्षाच्या अडचणीच्या संकटाच्या काळात लढत असताना जवळच्याने देखील साथ सोडली, पण माझी साथ माझं कवच कुंडल म्हणून या मायबाप जनतेनं कधीच त्या ठिकाणी सोडले नाही. आणि म्हणून उद्याची लढाई तुमच्या आशीर्वादाच्या जोरावर त्या ठिकाणी लढतोय बंधूंनो. मला माझ्या विरोधात कोण आलं, कोणी काय बोललं याचं काही देणं घेणं नाही. माझ्या शेतकऱ्यांच्या सर्वसामान्यांच्या स्वाभिमानाच्या साठीची लढाई आहे. आणि म्हणून एकशे दोन गावात जात असताना जवळजवळ शहात्तर गावातल्या गाववाले वडीलधाऱ्यांनी लोकवर्गणी काढून त्यामध्ये आता सुद्धा तुम्ही बघितलं असेल तिघा चौघांनी कोण सायकलचं दुकान त्या ठिकाणी चालवत आहे, कोण छोटा मोठा व्यापारी आहे, कोण मोलमजुरी करून जाणारी माझी माता भगिनी आहे, कोण कष्टकरी शेतकरी आहे. एका लहान मुलीने तर एका गावात येऊन सांगितलं मला खायला दिलेले पैसे आहेत हे दादा तुम्हाला शंभर रुपये देते म्हणून हे त्या ठिकाणचं प्रेम सांगितलं. आणि या प्रेमाच्या जीवावरती मी लढतोय बंधूंनो. या लढाईत माझा बळी जाऊ देऊ नका एवढीच या निमित्तानं तुमच्या समोर विनंती करतो. आणि पुढची पाच वर्ष तुमची सेवा काम करण्यासाठी या कॅरिडॉरच्या नावाखाली व्यापाऱ्यांना, शेतकऱ्यांना, इथल्या नागरिकांना त्रास देण्याचा जो चाललेला प्रकार आहे, ग्रामीण भागात भाटघरचं उजनीच्या पाण्याच्या बाबतीत त्रास असेल, या मंडळातल्या चोवीस गावच्या उपसा सिंचन रचनेच्या बाबत असेल, बेचाळीस गावच्या पिण्याच्या पाण्याची जी योजना बंद आहे बंधूंनो ती चालू करायची आहे. महात्मा बसवेश्वराच्या स्मारकाचा अंतिम टप्प्यात आलेला प्रश्न त्या ठिकाणी सोडवायचा आहे. आणि इथल्या माझ्या मायबाप जनतेला ताट स्वाभिमानानं हुकुमशाही मोडून त्या ठिकाणी या विद्यमान आमदाराला वाटतंय की मी पैशाच्या जोरावर, पैशाच्या मस्तीवर या अनामासाची समोरची माणसं विकत घेऊ शकतोय, पायात लुळवू शकतोय. ही प्रवृत्ती कायमस्वरूपी आपल्याला नष्ट करायची आहे, काढायची आहे बंधूंनो.
त्यासाठी परवा दिवशी आपण हाताच्या चिन्हासोबत बटन दाबून आशीर्वाद द्या. आपण दिलेल्या आशीर्वादाला माझ्या वडिलांनी शेवटच्या श्वासापर्यंत कधी किंचित भर देखील तडा जाऊ दिला नाही. त्याच भूमिकेतून, त्याच न्यायातून इथल्या कोणत्याही घटकात आज मंचावरती आणि समोर अठरा पगड जाती बारा बलुतेदारातले सगळे माझे सहकारी इथं उपस्थित आहे. जातीपातीच्या पलीकडे, गटातटाच्या पक्षाच्या पलीकडे जाऊन इथल्या पंढरपूर शहर आणि तालुक्यातल्या आणि मंगळवेढ्यातल्या नागरिकांना, वडीलधाऱ्यांना आवाहन आणि विनंती करतो, ही लढाई स्वाभिमानाची आहे, ही लढाई लोकशाहीची आहे, ही लढाई धनशक्तीच्या विरोधात जनशक्तीची आहे. आणि पोटनिवडणुकीसारखे बदलू जे हुकुमशाहीची आणि जनशक्तीची विजय होऊ देऊ नका. आणि तसं जर झालं तर किती अन्याय अत्याचाराला आपल्याला सामोरं जावं लागलं हे तुम्ही जवळून बघितलंय. आणि म्हणून आपल्याला विनंती करतो आणि आजच्या या सांगता समारंभाच्या प्रसंगी आपण बहुसंख्येनं उपस्थित राहिला त्याबद्दल मनापासून अंतःकरणापासून आपला आभार व्यक्त करून मी माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
आपले उमेदवार माननीय Bhagirath Bhalke यांचं भाषण मी आता ऐकत होतो. पाठीमागे बसून अतिशय सविस्तर भूमिका महाविकास आघाडीची आणि Congress ची आणि सध्या राजकीय स्थितीची आपल्या समोर त्यांनी अत्यंत अप्रतिम अशी मांडलेली आहे. ताई, मला पन्नास वर्ष अनुभव आहे या माईकवर बोलण्याचा. माझ्यापुढे माईक बंद कुठं गेला? आवाज येत नाही? आवाज येतो मला आता. आवाज आला. आवाज कुणाचा असं म्हटल्यानंतर पाठीमागे आवाज आला, आता आला. मित्रांनो, आपल्या लोकसभेच्या प्रतिनिधी खासदार आणि लोकसभेतल्या फायरी बँड स्पीकर प्रणितीताई त्या उभ्या राहून ज्या तडफेनं लोकसभेमध्ये आपल्या महाविकास आघाडीची पक्षाची Congress च्या तत्वज्ञानाची बाजू मांडतात तेव्हा मी टीव्हीवर सारखं पाहत असतो. आणि माझं भाग्य माननीय सुशीलकुमारजी शिंदे यांच्या बरोबर काम करण्याची मला संधी मिळाली, विधिमंडळात मिळाली, बाहेर मिळाली. आणि विशेषतः मी पंढरीचा वारकरी आहे. विश्वात्मक मानवतेचा अधिष्ठाता असा हा विठ्ठल महासमन्वय. सगळे प्रवाह.
सामावून घेणाऱ्या कपड्याने पांडुरंगाच्या दर्शनाला येतो तेव्हा तो पहिलं दर्शन घेतो चोखोबाचं. पहिलं दर्शन चोखोबाचं आहे, दुसरं दर्शन नामदेव महाराजांचं आहे, तिसरं दर्शन कान्होपात्र्याचं आहे आणि नंतर विठ्ठलाचं आहे, नंतर विठ्ठलाचं आहे. तर मला हे सांगायचं होतं, तेव्हा मी सांगत होतो की वारकरी संप्रदायाचं हे वैश्विक मानवतेचं आणि विश्व कुटुंबाचं तत्वज्ञान हे अखंड भारतामध्ये, ज्या देशामध्ये अनेक जाती, धर्म, पंथ, भाषा आहेत आणि संत शिरोमणी ज्ञानेश्वर महाराजांनी विश्वाचा अर्थ पाहून विश्वाची प्रार्थना केली, तेच तत्वज्ञान उदात्त मानवतेचं, समतेचं, नैतिकतेचं हे राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली Congress च्या माध्यमातून आणि आता महाविकास आघाडीच्या माध्यमातून करण्याचा आपण प्रयत्न करतो. आणि त्याचं त्याचं प्रतिनिधित्व हे महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय Bhagirath Bhalke करतायत. नानांचा माझा अतिशय उत्तम असा संबंध आणि परिचय होता, त्या नानांचाही मी या ठिकाणी स्मरण करतो. आणि म्हणून मी आपल्याला फक्त विनंती करतो की जाती धर्माच्या आणि जातीच्या नावावर तुमच्यामध्ये भेद करण्याचा प्रयत्न होतो आणि साने गुरुजींना इथं उपोषण करावं लागेल दलितांच्या प्रवेशासाठी. छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा ज्या वृत्तीने, ज्या प्रवृत्तीने त्या ठिकाणी विरोध केला, यासाठी त्यांच्या विरोधी आता आता देखील तेच करू पाहत आहेत. त्यांच्या विरोधी तुम्हाला मला उभं राहायचं आहे आणि महाविकास आघाडीच्या उमेदवार Bhagirath Bhalke यांना.
व्यासपीठावर उपस्थित माझं झाल्यानंतर कृपया कुठे जाऊ नका, दोन्ही दादा बोलणार आहेत, सगळ्यांना ऐकायचं आहे. मला तीन मतदारसंघ सांभाळायचे म्हणून तिथे पण जावं लागतं, जरा लक्ष द्या मला. उपस्थित आदरणीय उपस्थित भगीरथ दादा भालकेजी, आपले लाडके उमेदवार आदरणीय जयश्रीताई भालके, आदरणीय प्रणिताताई भालके, आदरणीय उपस्थित सर्वच मान्यवर, आदरणीय माझे मार्गदर्शक उल्हासदादा पवार, सर्वच मंगळवेढा पंढरपूर तालुक्यातून आलेले, गावगावातून आलेले सर्वच माझे शेतकरी मायबाप, सर्व बंधू आणि भगिनी, मी प्रथमतः आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानते की आपण तुमच्या या लेकीला तुमची सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. पंढरपूर मंगळवेढा तालुक्याने लोकसभा निवडणुकीत विक्रमी मतांनी मला विजयी केला, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. पंचेचाळीस हजार पाचशे मतांनी आपण मला विजयी केला, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. खरं तर दादा, तुम्ही म्हणालात की मी तुमच्यासाठी लढली, नक्कीच मी तुमच्यासाठी लढली, पण मला पडलेल्या प्रत्येक मतासाठी पण मी लढली आणि हे तिकीट मी मला दिलेल्या प्रत्येक मतदारासाठी मी हे तिकीट या ठिकाणी घेऊन आले. मला आश्चर्य वाटलं, मला आश्चर्य वाटलं जेव्हा भगीरथ दादांच्या विरोधात ज्यांनी नाही द्यायला पाहिजे होता त्यांनी तिकीट दिलं नाही, दिलं द्यायला पण लावलं नाही, उगाचच खेचून घेऊन आले. सांगितलं असेल माझ्याकडे लोक नसली तरी माझ्याकडे पैसे आहेत असं म्हणाले असते, पण राव तुम्हीच एक शब्द ठेवलेला ना काहीतरी, काय ते माझ्या इलेक्शन मध्ये माझ्या समोर कोण उभं होतं? पार्सल हो. एक तर पार्सल, दुसरीकडून लोकसभेच्या निवडणुकीनंतर कळायला पाहिजे पैशाने मतं मिळत नाही हे लोकसभेच्या निवडणुकीत तुम्ही स्पष्ट केलं. बीजेपीने इतर पक्षांनी काय नाही वापरलं मला सांगा. साम, दाम, दंड, ईडी, भीती सगळ्या गोष्टीचा वापर, अजून काय राहिलंय का? सगळ्या गोष्टीचा वापर केला, पण शेवटी विजय लोकशाहीचा झाला. या सगळ्या गोष्टींसमोर लोकशाही टिकली, विजय तुमचा झाला. तुम्ही दाखवलं की जर खरं या देशात कोण किंग मेकर असेल तर ती आपली जनता आहे, ती आपले शेतकरी मायबाप. आणि अलीकडे मी बघते, पहिले कसं स्ट्रेट लढाई असायची Congress आणि भाजप. मी माझ्या वडिलांच्या पण प्रत्येक निवडणुकीत प्रचार केला, स्ट्रेट लढाई, एक भाजप एक Congress. अलीकडे नवीनच काहीतरी सुरू झालंय, वोट कटर कटर. मगाशी दादांनी एक शब्द वापरला, कापतकोण, पाकिट मार. आणि हे नवीनच म्हणजे जिंकण्याची तर आशा नाहीच, ते माहितीच असं आधीपासून जेव्हा उभे राहतात फक्त पाडण्यासाठी उभे राहणारी ही काही मंडळी तयार झाली आपल्या Maharashtra त, आपल्या देशात. आणि हीच लोक आपल्या Maharashtra चं वातावरण आणि गणित बिघडवत, राजकारणाचाच गणित बिघडवत आहे. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करते, जर आता तुम्ही इथे तिथे जात असाल तर लक्षात घ्या, लोकसभेला तुम्ही Congress लाच मतदान केलं आणि यावेळेस तर मला खात्री आहे पवार साहेबांचे सगळे कार्यकर्ते भगीरथ दादांच्या पाठीशी आहेत. आणि स्वतःला मतदान करा. मला माहिती आहे की पवार साहेबांनी पण सांगितलं या रावाला की घे बाबा मागून.